AWAZ कसमादेचा. सटाणा आगारातून खास प्रवाशांच्या आग्रहास्तव खाटू श्यामसाठी विशेष बससेवा सुरू करण्यात आली आहे. मंगळवार दिनांक वीस रोजी रात्री ठीक बारा वाजता सटाणा आगार परिसरात या दुसऱ्या बसचं विधिवत पूजन करून बसचं प्रस्थान झाले. या उपक्रमामुळे भाविक प्रवाशांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळाला. यावेळी लोकनियुक्त नगराध्यक्षा हर्षदा पाटील, उपनगराध्यक्ष सुमित वाघ, नगरसेवक चेतन रौदळ, सीमा सोनवणे, जयश्री गरुड, लताताई बच्छाव, पंकज सोनवणे, सटाणा आगार व्यवस्थापक राजेंद्र अहिरे यांच्या हस्ते बसचं पूजन करण्यात आले. बस चालक आर्यन डिकळे व डी डी सोनवणे यांचा नगराध्यक्ष हर्षदा पाटील यांनी शाल व श्रीफळ देऊन सत्कार केला. त्यानंतर प्रवाशांना सुरक्षित व सुखरूप प्रवासाच्या शुभेच्छा देत बसला हिरवा झेंडा दाखवण्यात आला. या विशेष बसमधून एकूण बेचाळीस प्रवासी प्रवास करत असून हा पाच दिवसांचा धार्मिक दौरा आहे. या प्रवासादरम्यान मंदसौर, मंडपिया, चितौडगड, पुष्कर, भगवान खाटूश्याम आणि उज्जैन या प्रसिद्ध देवस्थानांच्या दर्शनाचा समावेश आहे. भाविकांसाठी ही बस सेवा अतिशय सोयीची ठरत असून सटाणा आगाराच्या या उपक्रमाचं प्रवाशांकडून स्वागत करण्यात येत आहे. या प्रसंगी साई सावली फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष प्रशांत कोठावदे, उपाध्यक्ष भूषण निकम, गणेश पाटील, पोपटराव बच्छाव, प्रवीण भामरे, विकी सोनवणे यांच्यासह सटाणा आगाराचे कर्मचारी, स्थानिक नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. खाटू श्याम दर्शनासाठी निघालेल्या या विशेष बसमुळे सटाणा शहरासह परिसरात उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. या बस सेवेमुळे भाविकांना सुरक्षित, सोयीस्कर आणि नियोजित प्रवासाचा लाभ मिळत असून जास्तीत जास्त नागरिकांनी या सुविधेचा फायदा घेऊन धार्मिक दर्शनाचा लाभ घ्यावा असं आवाहन सटाणा आगार व्यवस्थापक राजेंद्र अहिरे यांनी केले आहे.